मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप शिवसेना सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प आज राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडला जाणार आहे. अर्थ आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार हे आज दुपारी 2 वाजता विधानसभेमध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करतील. काल विधान परिषदेमध्ये आर्थिक पाहणी अहवाल मांडण्यात आला. या 2018-19च्या अंदाजानुसार राज्य अर्थव्यवस्थेमध्ये 7.5% वाढ अपेक्षित असल्याचं सांगण्यात आलंय. तर कृषी आणि उद्योग दरामध्ये घट अपेक्षित आहे. दुष्काळामुळे राज्यातील पीक उत्पादनामध्ये 8% घट अपेक्षित असल्याची चिंताजनक बाब या अहवालात नमूद करण्यात आली आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालावरून राज्यात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये नवं घमासान सुरू झालंय. देशाचा विकास दर फुगवून सांगितल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यामुळे अहवालातील आकडेवारी तपासून पाहण्यासाठी दोन्ही सभागृहाच्या सर्वपक्षीय सदस्यांची समिती नेमावी अशी मागणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी केली. तर पंकजा मुंडे यांनी विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिले. विरोधकांचं विकासाशिवाय फक्त विरोध करण्याचंच ध्येय असल्याचं पंकजा मुंडे म्हणाल्या. राम मंदिराच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा सामनातून अग्रलेख लिहिण्यात आलाय. रामाला त्याच्या जन्मस्थानी हक्काचं छप्पर देऊ शकत नाही का असा सवाल सामनामधून उपस्थित करण्यात आलाय. राम मंदिराचा जनादेश वनवास संपावा अशी मागणी सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे. उद्या कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण मराठवाडा आणि विदर्भामध्ये मात्र तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आणि विदर्भात मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा पडण्याची शक्यता आहे. दरम्यान वायू चक्रीवादळाच्या तीव्रता कमी झाली असून त्याचे कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झाले. ते मध्यरात्री उत्तर गुजरातला धडक देण्याची शक्यता आहे. वायूच्या खोड्यामुळे मान्सून शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा हुलकावणी देतोय. 20 आणि 21 जून दरम्यान मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. 25 तारखेपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात सक्रिय होईल असाही अंदाज आहे. केरळमध्ये 8 दिवस उशिरा सक्रिय झालेला मान्सून 2 दिवसांपूर्वी मंगलोरमध्ये पोहोचलाय. शिवाय मान्सून पुढे सरकण्यासाठी आवश्यक स्थिती अद्याप तयार झालेली नाहीये. मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे येत्या 5-6 दिवसांमध्ये पाऊस goa आणि कोकणामध्ये दाखल होईल असा अंदाज goa वेधशाळेनं व्यक्त केला आहे. प्रथमच मराठा आणि आर्थिक दुर्बलांना देण्यात आलेल्या आरक्षणामुळे खुल्या जागा कमी झाल्या असतानाच 12वीचा निकाल यंदा रोडावूनही प्रथम वर्ष पदवी अभ्यासक्रमाचा खुल्या गटाचा कट ऑफ गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वधारलाय. माटुंग्याच्या रुईया महाविद्यालयामध्ये कला शाखेचा कट ऑफ गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 4% वाढलाय, तर काही ठिकाणी ते साधारणपणे तितकाच किंवा किंचित कमी झालेला आहे. मुंबई आणि उपनगरातील आवाक्याबाहेर गेलेले जागांचे भाव, वाहतूक कोंडीमुळे होणारे प्रदूषण यामुळे मुंबईकरांनी शहराबाहेर कूच करण्यास सुरुवात केली आहे. हार्बर मार्गावरील पनवेलसह खारघर, सीवूड, कोपरखैरणे, घनसोली आणि मध्य मार्गावरील टिटवाळा, आसनगाव आणि बदलापूर या शहरांना पसंती मिळत असल्याचं मध्य रेल्वेकडील आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे.
आर्थिक संकटात असलेल्या बेस्टला जगवण्यासाठी मुंबई महापालिकेनं मदतीचा हात पुढे केलाय. बसला 600 कोटी रुपये अनुदान देण्याचा निर्णय पालिकेनं घेतला असून त्यातील पहिला 200 कोटी रुपयांचा हप्ता लवकरच देण्यात येईल. याबाबत प्रस्ताव स्थायी समितीमध्ये सादर करण्यात आला आहे. रेल्वे सुरक्षा दल आणि इतर विभागांनी देशभरात ऑपरेशन थंडर अंतर्गत एकच दिवशी केलेल्या कारवाईमध्ये रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करण्याचं जाळं उद्ध्वस्त केलंय. देशभरातून तब्बल 387 तिकीट एजंटना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 33 लाख रुपयांची तिकीटं जप्त करण्यात आली आहेत. म्हाडाच्या मास्टर लिस्टमधील गाळ्यांसाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये समाविष्ट होण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन म्हाडामार्फत करण्यात आलंय. 16 जुलैला रात्री 11:59 भाडेकरूंना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. मुंबईतील तुटपुंज्या पायाभूत सुविधा आणि त्यामध्ये तुलनेनं वाढती लोकसंख्या आणि एकूणच वाहतूक व्यवस्थेवरील वाढता ताण लक्षात घेता सागरी किनारा मार्ग प्रकल्प मुंबई आणि उपनगरांसाठी आवश्यक आहे. लोकांची गरज म्हणून या प्रकल्पाला मान्यता द्या आणि त्याला विरोध करणाऱ्या याचिका फेटाळून लावा अशी मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली. वाढत्या अपघातांमुळे चर्चेत राहणाऱ्या मुंबई ते पुणे द्रुतगती महामार्गावरील बेदरकार वाहन चालकांच्या वेगवेडाला वेसण लागलेली नाहीये. या मार्गावरील वेगमर्यादा 4-5 महिन्यांपूर्वी ताशी 80 वरून 120 करण्यात आली, मात्र तीही वाहन चालकांनी ओलांडली असून जानेवारी ते एप्रिल दरम्यान अशा 3152 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. ही संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दुप्पट आहे. मुंबई ते अहमदाबाद दरम्यान मोठ्या प्रमाणावर प्रवासी वाहतूक सुरू असते. या प्रवासातील वेळ कमी करण्यासाठी पश्चिम रेल्वे नवीन तंत्रज्ञानाची मदत घेणार आहे. त्यासाठी लवकरच चाचणी सुरू करण्यात येणार आहे. मुंबई अहमदाबाद या प्रवासासाठी वेळ 15 ते 20 मिनिटांनी कमी होण्यासाठी पुलपुश या तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा विचार सुरू आहे. वाहन क्रमांकाचे अक्षर रूपामध्ये मांडणी केल्याप्रकरणी राज्यात एप्रिल 2017 ते मे 2019 पर्यंत 12,954 वाहनांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. आबा, दादा, मामा अशा शब्दांच्या नंबर प्लेटचा राज्यात मोठ्या प्रमाणावर वापर सुरू आहे. नियमबाह्य असतानाही त्याकडे कानाडोळा करत वाहन क्रमांकामध्ये अशा पद्धतीचा बदल केलेला आहे आणि त्यावर आता कारवाईचा बडगा उगारला जातोय. प्लास्टिक बंदी लागू झाल्यापासून घनकचऱ्यामध्ये जमा होणाऱ्या प्लास्टिकचं प्रमाण 50% आले. ही बंदी लागू होण्यापूर्वी राज्यात दिवसाला सुमारे 1200 टन प्लास्टिक कचरा जमा होत असे आणि त्यामध्ये सध्या 50% घट झाल्याचं दिसून आल्याचं प्रदूषण नियंत्रण महामंडळानं सांगितलंय. चर्नी रोड रेल्वे स्थानकातून गिरगावात जाण्यासाठी असलेला पादचारी पूल वर्षभरापूर्वी पाडण्यात आला. त्याची दुरुस्ती अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे आणि त्यामुळे गिरगावचा त्रास आणखी वाढलाय. सैफी रुग्णालयाजवळचा पादचारी पूल पालिकेनं धोकादायक जाहीर करून तो बंद करण्याचा निर्णय जाहीर केला होता. वडाळा ते कासारवडवली या मेट्रो मार्गावर कापूरबावडी परिसरातील मेट्रो निर्माणाचं जे वाढतं काम आहे ते पुढे ढकलण्यात आलं. इथली वाहतूक कोंडी आणि आरेखनातल्या काही बदलांमुळे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं हा निर्णय घेतलाय.
मे आणि जून दरम्यान विदर्भात राज्याच्या इतरही भागात झालेल्या वादळामुळे ठिकठिकाणी वीज खांब आणि तारा तुटल्या, त्यामुळे वीज कंपन्यांचं एकूण 14 कोटींचं नुकसान झालं. विदर्भात 7,800 वीज खांब उलमडून पडलेले आहेत. आर्थिक अडचणीत आल्यानं सेवा खंडित कराव्या लागलेल्या जेट एअरवेजचं पुनरुज्जीवन करण्यात स्टेट बँकेच्या नेतृत्वाखालील बँक समूहाला अखेर अपयश आलंय. जेटकडून येणं असलेली सुमारे 8,500 कोटी रुपयांची थकीत रक्कम वसूल करण्याचा निर्णय बँक समूहानं घेतलाय. अनेक ठिकाणी दुकानाच्या दर्शनी भागामध्ये स्त्री देहाच्या पुतळ्याला अंतर्वस्त्र चढवून त्याचं प्रदर्शन केलं जातं. यावर बंदी आणण्याची मागणी गेल्या 7 वर्षांपासून सुरू आहे. मात्र तब्बल 8 वेळा याबाबतचा प्रस्ताव विधी समितीच्या पटलावर मागे घेतलाय. प्रशासनाकडून कोणतीच कारवाई यावर होत नसल्यानं अखेर विधी समिती अध्यक्ष शीतल म्हात्रे यांनी दुकानाबाहेरील मिनिक्वीन न उतरवल्यास परवाना रद्द करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेत. भिवंडी तालुक्यातल्या सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील भादवड इथं पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा वॉल्व फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं. आता या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यास सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी वारीनिमित्तानं संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर हजारो वारकऱ्यांच्या साक्षीनं त्र्यंबकेश्वरमधून सकाळी 10 वाजता पंढरपूरकडे पालखीनं प्रस्थान ठेवलं. या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी राज्यातील भाविकांनी संत निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. पुण्याच्या लोहगाव विमानतळावर सीमा शुल्क विभागानं 53 लाख रुपयांचं सोनं जप्त केलं. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आणि त्याच्याकडून 14 सोन्याची बिस्किटं हस्तगत करण्यात आली आहेत. तर पुढील चौकशी सुरू आहे. नवी मुंबईतील कळंबोली इथं काल दुपारी बॉम्ब सदृश्य वस्तू सापडली आहे. कळंबोलीतल्या सुधागड शाळेच्या शेजारी एका हातगाडीवर बॉम्ब सदृश्य वस्तू मिळाली. एका थर्माकॉलच्या बॉक्समध्ये एक लाल कलरचा बॉक्स होता आणि ज्यामध्ये 12 तास चालणारं टायमर आणि बॅटरी आणि त्यासंबंधीच्या काही वस्तू जोडल्या गेल्या होत्या. पुण्यामध्ये झोमॅटो डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण करण्यात आली आहे. नळस्टॉप चौकामध्ये ही घटना घडली आहे. ऑनलाईन ऑर्डर घेऊन डिलिव्हरी बॉय आल्यानंतर आरोपींनी त्याला ऑर्डर कॅन्सल करा असं सांगितलं. मात्र ऑर्डर कॅन्सल होणार नसल्याचं सांगितल्यावर हुज्जत सुरू झाली आणि त्यानंतर 5 ते 6 जणांनी डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण केली आहे. एफआरपीच्या मागणीसाठी पुण्यामध्ये प्रहारनं शोले स्टाईल आंदोलन केलं. साखर आयुक्तालयाच्या गच्चीवर चढून आंदोलनकर्त्यांनी घोषणा दिल्या. महाराष्ट्रात 1500 कोटींचा थकीत एफआरपी तातडीने द्यावा अशी मागणी करण्यात आली. आमदार बच्चू कडूंच्या कार्यकर्त्यांनी शिवाजीनगर साखर संकुल इमारतीमध्ये ही घोषणाबाजी केली आहे. सिद्धिविनायक मंदिर उडवण्याची धमकी देणाऱ्या विक्रोळीतल्या एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. ठाण्याच्या विवियाना मॉलच्या बाथरूममध्ये त्यानं धमकीचा मेसेज लिहिला होता. एकतर्फी प्रेमातून त्यानं हा खोडसाळपणा केला होता.
औरंगाबाद महापालिकेमध्ये सध्या शिवसेना विरुद्ध MIM अशा राजकीय संघर्षाला सुरुवात झाली आहे. महापालिकेमध्ये काल इम्तियाज जलील यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावाला सेनेचे महापौर नंदकुमार घोडेले यांनी जोरदार विरोध केला आणि त्यामुळे महापालिकेमध्ये जोरदार राडा झाला. शेवटी जलील यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव घेतला गेलाच नाही. कोलकाता इथं डॉक्टरवर झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ काल इंडियन मेडिकल असोसिएशननं देशव्यापी संपाची हाक दिली आहे. सकाळी 6 वाजल्यापासून या संपाला सुरुवात झाली असून 24 तास हा संप कायम असणार आहे. पुण्यातही वंचित बहुजन आघाडीने EVM विरोधात घंटानाद आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे घंटानाद आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये भारिप बहुजन महासंघ, MIMचे स्थानिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. लोकसभेच्या मतमोजणीमध्ये प्रत्यक्ष मतमोजणीपेक्षा मतदानापेक्षा कितीतरी जास्त मतं निघाल्यानं आयोगानं यापुढे मतपत्रिकेद्वारेच मतदान घ्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. नागपूरमध्ये खुनांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. कुख्यात गुंड विजय मोहोड याची अपहरण करून हत्या झाली आहे. हत्या करून नागपूर शहराबाहेर शंकरपूर इथं त्याचा मृतदेह टाकण्यात आला. आरोपी फरार झाला असून त्याचा शोध सुरू करण्यात आला. नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आता पोलिसांनी कडक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतं. शुक्रवारी शहरात पोलिसांनी नाशिक रोड परिसरात कोम्बिंग ऑपरेशन करत 4 संशयितांना ताब्यात घेतलंय. अभिनेता विद्युत जमवाल यांना काल न्यायालयानं दिलासा दिलेला आहे. 12 वर्षांपूर्वीच्या एका मारहाण प्रकरणामध्ये विद्युत जमवालची वांद्रे न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. 12 वर्षांपूर्वी विद्युत जमवालने एका व्यावसायिकासोबत भांडण झालं होतं आणि त्यावेळेला विद्युतने व्यावसायिकाच्या डोक्यात बाटली फोडल्याचा आरोप करण्यात आला होता. विद्याविहार ते लोकमान्य टिळक टर्मिनसला जाणारा रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. इथल्या नाल्यावरचा पूल कमकुवत झाला आणि त्यामुळे भविष्यामध्ये काही अपघात होऊ नये म्हणून पालिकेनं हा निर्णय घेतला आणि पावसाळ्याच्या तोंडावर अनिश्चित काळासाठी विद्याविहार ते लोकमान्य टिळक टर्मिनसला जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. अजून पावसाळा नीट सुरूही झाला नाहीये तोवर दिवावासियांना विजेचा लपंडाव खेळावा लागतोय. तब्बल 4 दिवस झाले सद्गुरुनगर दिवा पूर्व इथं लाईटच नाहीये. त्याबाबत MSCB अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्यानं स्थानिक जास्तच आक्रमक झाले. ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या बारवी धरणामध्ये फक्त 18% पाणीसाठा शिल्लक आहे. जून महिना संपत आला तरी मान्सून न दाखल झाल्यानं ठाणेकरांच्या चिंतेमध्ये दुहेरी भर पडली आहे. उल्हासनगरमध्ये दिवसाढवळ्या एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 1च्या बेवस चौकामध्ये दुपारी हा प्रकार घडलाय. वशिष्ठ यादव या सेल्समन असलेल्या तरुणावर 3 ते 4 अज्ञातांनी हल्ला केला आणि तीक्ष्ण हत्याराने त्याच्यावर सपासप वार केले. आपल्या भावाच्या जीवाला धोका असल्याची माहिती पोलिसांना देऊनही त्यांनी कोणतीच पावलं उचलली नसल्यानं त्यामुळे भावाची हत्या झाल्याचा आरोप वशिष्ठच्या भावानं केलाय.